छत्रपती संभाजीनगर नांदगाव महामार्गावरील दिवशी पिंपळगाव शिवारात नाला बंद केल्यानं शेतात साचलेल्या पाण्याच्या त्रासाला कंटाळून माजी सरपंच असलेल्या शेतकऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी सकाळी घडली आहे. दिवशी पिंपळगाव येथे ही घटना उघडकीस आली आहे. अरुण भाऊसाहेब वावरे असं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे.
दिवशी पिंपळगाव येथील गावाला लागूनच असलेल्या गट क्रमांक 160 मधील शेतात अरुण वावरे हे कुटुंबियांसह वास्तव्यात होते. बुधवारी रात्री घरी आगमन झालेल्या गौरीचं पूजन करून ते नेहमीप्रमाणे कुटुंबियांसह झोपी गेले आणि गुरुवारी पहाटे 5 वाजता आंघोळ करून त्यांनी देवदर्शन देखील घेतलं आणि त्यानंतर 5:30च्या सुमारास घराच्या समोर असलेल्या छताच्या हुकाला दोरीच्या साहाय्यानं गळफास घेतलेल्या अवस्थेत लहान भाऊ संजय वावरे यांना आढळून आले. त्यांना बेशुद्ध अवस्थेत लासूर स्टेशन येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी अरुण वावरे यांना तपासून मयत घोषित केलं. उत्तरीय तपासणी करून मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलाय. शिल्लेगाव पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला आणि दुपारी 1 वाजता अरुण वावरे यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, एक भाऊ, 2 बहीण, सासू असा परिवार आहे. Aniruddha Bharadwaj, AINnews, Lasur station.